पहिला प्रश्न हाच आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे परत एकदा नाराज झालेले आहेत. नुकतीच त्यांनी अमित शहा यांची भेट घेतली होती.
ज्यावेळेसपासून महाविकास आघाडीचं सरकार पडलं, मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी शपथ घेतली, उपमुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांनी त्यावेळेस शपथ घेतली, त्यावेळेसपासूनच या दर 15 दिवसाने, दर 20 दिवसाने, दर महिन्याने या बातम्या येत असतात. बघा, दोन पक्ष, तीन पक्ष ज्यावेळेस एका सरकारमध्ये असतात ना, तर प्रत्येक पक्षाला वाटतं की माझ्या पक्षाच्या पारड्यामध्ये अधिक जागा आल्या पाहिजे, माझ्या पक्षाच्या लोकांना अधिक संधी मिळाली पाहिजे. त्या पद्धतीने सगळे आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत असतात.
पण एकनाथ शिंदे यांनी स्वतः हे फोटो रिलीज केलेले असतात आणि त्यांनी असं पण म्हटलेलं असतं की 50 मिनिटं चर्चा.
नाही, याच्यावरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टच केलंय. आता झापत असतील म्हणायला का, आता ही काय एकदम छोट्या लेवलची गोष्ट झाली. एका मुख्यमंत्री राहिलेले, उपमुख्यमंत्री राहिलेले, एका त्यांच्या अलायन्स पार्टनर पक्षाचे मुख्य नेते, त्यांना ते असं झापतील असं नाही. त्यातल्या त्यात एकनाथ शिंदेसाठी जमेची बाजू ही आहे की त्यांचा जो शिवसेना पक्ष आहे तो भाजपच्या विचारांशी मिळता जुळता आहे.
पण एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांच्यामध्ये अबोला आहे अशा बातम्या सुद्धा येत आहेत, तसे व्हिज्युअल सुद्धा बघितलेले आहेत.
अशा बातम्या येत आहेत, व्हिज्युअल्स येत आहेत. एका माध्यमाने हे सुद्धा दाखवलं की एकमेकांकडे बघत नाहीत, एकमेकांशी बोलत नाहीत. प्रत्यक्षामध्ये तसं नाही.
पण आता 1.5 वर्ष झालेले आहेत, कुठेतरी सल ती जी आहे ती उफाळून येते मधून मधून एकनाथ शिंदेची.
नाही, कितीही जरी केलं ना, सत्ता ही अशी गोष्ट आहे ना, त्याला लवकर पाय उतार होऊ वाटत नाही. शिंदेची नाराजी भाजपला परवडणार नाही असं सध्या परिस्थिती नाहीये, कारण भाजपकडे अजितदादा आहेत.
दुसरीकडे महाविकास आघाडी तर त्याच्यापेक्षा भयंकर परिस्थिती आहे.
महाविकास आघाडीच नाहीये, म्हणून आपल्याला सांगता येईल की युतीत कुस्ती सुरू आहे, आघाडीत बिघाडी सुरू आहे.
नमस्कार, Political Mood या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्याच्या राजकारणामध्ये ज्या काही ट्रेंडिंग घडामोडी घडत असतात त्याचवरती आपण आपल्या या विशेष कार्यक्रमामध्ये चर्चा करत असतो आणि विश्लेषण करत असतो. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्या अनुषंगाने राज्यातलं राजकारण सुद्धा अगदी जोरात सुरू झालेलं आहे. यामध्ये दोन प्रामुख्याने नावं आहेत, ते म्हणजे एकनाथ शिंदे आणि दुसरं devendra fadnavis यांचं. यांच्यातले संबंध आणि त्यांच्यातला Cold war हा माध्यमांमध्ये अत्यंत रंगवून सांगितला जाणारा विषय आहे आणि आज आपण आपल्या या कार्यक्रमामध्ये याच विषयावरती चर्चा करणार आहोत आणि विश्लेषण करणार आहोत, नेमकं त्यांच्यातले संबंध कसे आहेत. आणि याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट आणि राजकीय विश्लेषक शिवाजी जाधव सर. नमस्कार.
नमस्कार.
कसा आहे तुमचा मूड?
बेस्ट.
पहिला प्रश्न हाच आहे की सध्या परत एकदा मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे परत एकदा चर्चेत आलेले आहेत. परत एकदा याच्याकरता कारण एकनाथ शिंदे जे आता उपमुख्यमंत्री आहेत ते परत एकदा नाराज झालेले आहेत आणि परत नुकतीच त्यांनी अमित शहा यांची भेट घेतली होती. काय राजकारण चालू आहे सध्या?
बघा, हे ज्यावेळेसपासून महाविकास आघाडीचं सरकार पडलं, मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंनी शपथ घेतली, उपमुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांनी त्यावेळेस शपथ घेतली, त्यावेळेसपासूनच या दर 15 दिवसाने, दर 20 दिवसाने, दर महिन्याने या बातम्या येत असतात. यात काय आता नवीन राहिलेलं नाहीये. पण आता आपल्याला हे बघावं लागेल की खरंच त्यांच्यामध्ये काही द्वंद्व आहे का, किंवा खरंच त्यांच्यामध्ये काय म्हणू आपण त्याला राजकीय काहीतरी वैमनस्य, Cold war सुरू आहे का?
Cold war आहे का?
हे बघताना आपल्या लक्षात येतं की लोकसभेपुरतं आपण थोडक्यात बोलू शकतो की त्यांना थोडं ह्या सगळ्या एकमेकांच्या रसाखेच्यामध्ये थोडंसं दोन्हीही पक्षाला नुकसान पोहोचलं. पण लोकसभेच्या सेटबॅक नंतर त्यांनी जी ग्रीप धरली, त्यांनी जे समन्वय साधला तो आपल्याला विधानसभेमध्ये पण दिसला. सरकार स्थापन झालं, आत्ता 1 वर्ष होत आले, 5 डिसेंबरला 1 वर्ष होतील, स्थानिक स्वराज्य निवडणुका सुद्धा आहेत. एवढा मोठ्या प्रमाणावर दिसलं नाही. बघा, 2 पक्ष 3 पक्ष ज्यावेळेस एका सरकारमध्ये असतात ना, तर प्रत्येक पक्षाला वाटतं की माझ्या पक्षाच्या पारड्यामध्ये अधिक जागा आल्या पाहिजे, माझ्या पक्षाच्या लोकांना अधिक संधी मिळाली पाहिजे. त्या पद्धतीने सगळे आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत असतात. आणि त्याच्यामध्ये आपल्या स्थानिक नेत्यांचे एखादे धोरण असेल, ते धोरण एखाद्या वेळेस त्यांच्या मोठ्या नेत्यांना पटत नसेल किंवा एखाद्या वेळेस पटत असेल. आता ज्या ठिकाणी भाजप आणि शिवसेना तुल्यबळ आहेत त्या ठिकाणी त्या स्थानिक नेत्यांना वाटणारच आहे की आम्ही पण लढलो पाहिजे आणि भाजप पण लढलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींमध्ये असं होत असतं. असं काही असं प्रत्यक्षात बघायला मिळालं नाही की हे दोघं नाराज आहेत किंवा बोलत नाहीत वगैरे, आपल्याला काही असं उदाहरण पाहायला मिळालं नाही.
नाही नाही, पण एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदावर राहिलेली एक व्यक्ती आहे आणि असं वारंवार, आता तुम्ही 15 दिवसाचा उल्लेख केला, आपण 15 दिवस नाही, आपण 1 महिना धरूया, 1.5 महिना धरूया, ह्या स्पेसिफिक कालावधीनंतर परत परत एखाद्या आपल्या सहकारी पक्षाच्या वरिष्ठांना वारंवार जाऊन भेटणं आणि आपल्याच सहकार्याबद्दल कंप्लेंट करणं किंवा तक्रार करणं हे योग्य आहे का?
नाही नाही, काय तक्रार वगैरे काही नसतं. आपण प्रत्येक
हे असं एकनाथ शिंदे म्हणतात की तक्रार वगैरे काही नाहीये, पण माध्यमांमध्ये काय सांगितलं जातं, त्यांची देहबोली काय सांगते?
नाही पण नाही बघा, एकनाथ शिंदे जातात दिल्लीमध्ये, शिवसेना हे दिल्लीमध्ये केंद्रीय सरकारमध्ये सुद्धा पार्टनर आहे. शिवसेनेचे खासदार केंद्रीय सरकारला त्या ठिकाणी पाठिंबा दिलेले आहेत. जसं devendra fadnavis यांच्या महायुतीला महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये त्यांनी पाठिंबा दिले, तसं त्यांनी केंद्रामध्ये सुद्धा केंद्राच्या सरकारला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे केंद्राच्या लेवलच्या ज्या गोष्टी असतील ते केंद्रीय नेतृत्वासोबत साहजिकच आहे, शिवसेनेचे नेते ते बोलणार आहेत.
बरोबर.
कारण जरी ते या ठिकाणी उपमुख्यमंत्री असले महाराष्ट्रामध्ये, तरी ते त्यांच्या पक्षाचे नेते सुद्धा आहेत, प्रमुख नेते आहेत. तर त्यांच्या पक्षाच्या ज्या गोष्टी असतील त्या गोष्टी त्यांना केंद्राच्या लेवलवर बोलायच्या असतील तर ते मोदीजी असतील किंवा अमित शहा यांच्यासोबत चर्चा करत असतात. आणि पण अमित शहांसोबत बसताना ते काय माध्यमांसमोर असं पत्रकार परिषद घेऊन चर्चा करत नाहीत. त्यामुळे ते माध्यमांच्या मध्ये जे येणारे बातम्या आहेत सूत्रांच्या हवाल्याने, ते आपल्याला ज्या पत्रकारांना, त्या संपादकांना जे वाटतं, त्यांना जे वाटतं ते ते बातम्या देत असतात. प्रत्यक्षात मध्ये कोणीच नसतं ना.
हे सगळं सूत्रांच्या हवाल्याने येणाऱ्या बातम्या असतात, त्याच्यावर आपण कितपत विश्वास ठेवायचा हे आपल्याला ठरवायला लागेल.
नाही, सूत्रांच्या हवाल्याने असं आपण ठीक आहे, आपण थोडं गृहीत धरूया की सूत्रांच्या हवाल्याने, पण एकनाथ शिंदे यांनी स्वतः हे फोटो रिलीज केलेले असतात या भेटीनंतर आणि त्यांनी असं पण म्हटलेलं असतं की 50 मिनिटं चर्चा, आता ही आता जी लास्ट चर्चा झाली ती 50 मिनिटं झाली. आता सर्वसामान्य एक अशी चर्चा असते की स्थानिक स्वराज्य संस्थांचे विषय असतील किंवा इतर गोष्टी आणि देशाचे गृहमंत्री आहेत, भले ठीक आहे ते पक्षाचे एक महत्वाचे नेते आहेत, तर अशा एका महत्वाच्या नेत्याला 50 मिनिटे खरंच तेवढा वेळ असतो का अशा स्थानिक स्वरूपाच्या चर्चा करण्यासाठी?
नाही, याच्यावरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्टच केलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांविषयी मी एक गृहमंत्र्यांना, अमित शहा यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांना स्थानिक लेवलचे प्रश्न मी बोलणार नाही, ते स्वतःच सांगितलेलं आहे. आणि साहजिकच आहे, कोणी इथलं आता माझ्या एका नगर अध्यक्षाला किंवा नगरसेवकाला भाजपने तिकीट दिलं नाही, ही गोष्ट थोडी अमित शहांना जाऊन सांगण्यासारखी गोष्ट आहे ना, ती गोष्ट राज्य लेवलवर मिटणारी गोष्ट आहे. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांचा समन्वय चांगला आहे, ते जितक्या चांगल्या पद्धतीने करता येतं त्या पद्धतीने ते करतायत. आता ते केवळ ह्याच गोष्टीसाठी तिथे गेले असतील हे सांगणं कठीण आहे. मी जसं बोललो तसं केंद्राच्या विषयावर ते गेले असतील, बिहारला शपथविधी होती तर त्याविषयी त्यांना काही बोलायचं असेल किंवा त्यांचे आता नवीन पुढे काय धोरणं असतील, केंद्राचे काही धोरणं असतील, त्यांचे पक्षाचे काही धोरणं असतील, आता पक्षाचे काही तारखे लागणार आहेत त्याच्याविषयी काही चर्चा करायची असेल तर या सगळ्या गोष्टीसाठी ते या ठिकाणी गेले असतील, ना की नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, नगरसेवकाचा उमेदवार यांनी चोरला किंवा यांनी आमचा फॉर्म नाही दिला किंवा त्यांनी भाजपचा उभा केला, ह्या छोट्या मोठ्या गोष्टी शक्यच नाही ना. म्हणजे असं
पण असं वाटतं की अमित शहा एकनाथ शिंदेना झापत असतील, आता ही झापत असतील वगैरे ही माध्यमांची भाषा आहे किंवा ते तसे शब्द आहेत, असं वाटतं, असं करत असतील किंवा कान उघडणी करत असतील की तुम्ही स्थानिक लेवलवरचे विषय इकडे आणू नका किंवा राजकारण करू नका, आपण सहकारी पक्ष आहोत, अशा टाईपचं काही.
नाही, नाही बघा, नाही नाही, झापत असतील का नाही हा आपल्याला सांगता येणार नाही. पण भाजपचं असं एक धोरण आहे की भाजप आपल्या विचाराशी, आपल्या पक्षाच्या विचारांशी, आपल्या पक्षाच्या मूल्यांशी ते बांधील असतात. त्यातल्या त्यात एकनाथ शिंदेसाठी जमेची बाजू ही आहे की त्यांचा जो शिवसेना पक्ष आहे तो भाजपच्या विचारांशी मिळता जुळता आहे. त्यामुळं ही जे अलायन्स आहे शिवसेना आणि भाजपची ही नॅचरलच आहे. जरी खटके उडत असले, 14ला पण खटके उडाले, 19ला पण उडाले, 17ला महापालिका मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस पण उडाले, तरी पण ते त्यावेळेस पासून वैचारिक एक त्यांचा जो काही आपला अलायन्स आहे तो अजून कायम आहे, नॅचरल आहे. आता झापत असतील म्हणायला काय, आता ही काय एकदम छोट्या लेवलची गोष्ट झाली. एका मुख्यमंत्री राहिलेले, उपमुख्यमंत्री राहिलेले, एका त्यांच्या अलायन्स पार्टनर पक्षाचे मुख्य नेते, त्यांना ते असं झापतील असं नाही. काय मत असतील, काय मतांतर असतील ते मांडत असतील, पण झापणे हे कदाचित मला ही गोष्ट बोलणे योग्य वाटत नाही.
पण आता 1.5 वर्ष झालेले आहेत, मुख्यमंत्रीपदी परत एकदा devendra fadnavis आलेले आहेत, कुठेतरी सल ती जी आहे ती उफाळून येते मधून मधून एकनाथ शिंदेची.
नाही, साहजिकच आहे.
म्हणून ते जाहीर नाराजी किंवा आपण अमित शहांसमोर ते सगळं बोलून दाखवत असावेत आणि मग अमित शहा त्यांना काहीतरी समजावून सांगत असावेत, असं काहीतरी.
नाही, कितीही जरी केलं ना, सत्ता ही अशी गोष्ट आहे ना, त्याला लवकर पाय उतार होऊ वाटत नाही. माणसाला काही ना काहीतरी एक अटेम्प्ट करावा वाटतो.
बरोबर.
माझी गेलेली खुर्ची परत मिळेल का यासाठी माणूस धडपड करत असतो. किंवा मग आता एकदा का माणसाला सत्तेची सवय लागली तर ती सवय मोडायला वेळ लागतो. त्यामुळं एकनाथ शिंदे पण ते प्रयत्न करत असतील का असू नये ना एका पक्षाचे.
सत्य स्वीकारता येत नाहीये एकनाथ शिंदेना.
नाही, त्यांनी स्वीकारलंय कारण त्यांच्याकडे इलाज नव्हता. भाजपचे 132 प्लस 5 होते आणि त्यांचे पण कमी नाहीत ना, त्यांचे पण जवळपास 57 आमदार आहेत, 57 प्लस त्यांचे 1-2 समर्थक, जवळपास त्यांचे पण 60-59 त्यांचा आकडा जातोय. पण त्यांना का असू नये ना अशा, त्यांना पण राजकारणामध्ये प्रत्येक पक्षाला, प्रत्येक पक्षाच्या नेत्याला असं वाटतं की मला मोठं पद मिळालं पाहिजे, मी राज्याचं नेतृत्व केलं पाहिजे, आणि ते ऑलरेडी त्यांनी केलेलं आहे, याच्यात वावगं काही नाहीये, पण आकडे त्यांच्यासोबत नाहीत. चुकीचं काय नाहीये, पण आकडे त्यांच्या बाजूने नाहीयेत, भाजपच्या बाजूने आकडे आहेत आणि भाजपचं केंद्रीय नेतृत्व devendra fadnavis यांच्या पाठीशी आहे. त्यामुळं आता हे चेंजेस किंवा एकनाथ शिंदेची जे इच्छा असेल परत मुख्यमंत्री व्हायची, ते सध्या तरी शक्य होताना दिसत नाहीये.
सुप्त इच्छा.
कारण devendra fadnavis यांनी अनेक वेळेस सांगितलं माध्यमामध्ये चर्चा करताना की 29 पर्यंत तरी मी इथं आहे, 29च्या नंतर काय होईल माहित नाही, पण 29 नंतर त्यांनी गॅरंटी दिलेली आहे. वारंवार ते सांगतायत, याचा अर्थ त्यांना 29 पर्यंत लायसन्स मिळालेला आहे.
आता तुम्ही 29चा उल्लेख केला. 2029 मध्ये 100% भाजपा हा जो काही नारा आहे किंवा ही जी काही घोषणा आहे ती भाजपने दिलेली आहे. अमित शहा यांनी मागेच दिली होती ती, आणि त्यानुसार वाटचाल सुद्धा सुरू आहे. तर तो कुठेतरी एक धसका आहे एकनाथ शिंदेंना की आपला पक्ष म्हणजे कसं होईल पुढे 2029 पर्यंत राजकारण कसं बदलेल?
बघा, जरीही हे सारख्या विचारसरणीचे दोन पक्ष असले तरी वेगळे पक्ष आहेत. प्रत्येक पक्षाचे हे धोरण थोडक्यात त्यातल्या पुरतं तरी वेगळे असतात. संविधान वेगळं असतो, पक्षाची घटना वेगळी असते, पक्षाचं कार्यप्रणाली वेगळी असते आणि पक्षामधले नेते वेगळे असतात. भाजप आणि शिवसेना जरी अलायन्समध्ये असले तरी एखाद्या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष शिवसेनेचा पण असतो आणि त्या जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष भाजपचा पण असतो. त्या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष शिवसेना वाढीसाठी प्रयत्न करत असतो आणि त्या जिल्ह्याचा भाजपचा जिल्हाध्यक्ष भाजपच्या वाढीसाठी प्रयत्न करत असतो. त्याच पद्धतीने जसं भाजप राष्ट्रामध्ये देशामध्ये वाढलेले तसं महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजप वाढली पाहिजे असं म्हणून भाजपचे नेते प्रयत्न करत आहेत. त्याच पद्धतीने शिवसेना सुद्धा महाराष्ट्रामध्ये कोणाला वाटत नाही 57चे 70 झाले पाहिजे, 70चे 80 झाले पाहिजे, 80चे 85 झाले पाहिजे, त्या पद्धतीने ते प्रयत्न करत आहेत.
पण एकनाथ शिंदे आणि devendra fadnavis यांच्यामध्ये अबोला आहे अशा बातम्या सुद्धा येत आहेत, तसे व्हिज्युअल सुद्धा बघितलेले आहेत.
बघा, अशा बातम्या येत आहेत, व्हिज्युअल्स येत आहेत. एका माध्यमाने हे सुद्धा दाखवलं की एकमेकांकडे बघत नाहीत, एकमेकांशी बोलत नाहीत. प्रत्यक्षामध्ये तसं नाही.
पण त्यांची देहबोली सांगत होती की नाराजी काहीतरी अशी दिसते चेहऱ्यावरती त्यांच्या.
नाही, मी त्या ठिकाणी होतो, हुतात्मा चौकामध्ये, हुतात्मा स्मारकाला अभिवादन करण्यासाठी मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर, मंत्री मंगलप्रभात लोढा हे सगळे लोक आणि अधिकारी लोक अभिवादन करायला गेले. आता ज्या ठिकाणी आपण अभिवादन करायला जातो त्या ठिकाणी तर आपल्याला लहान लेकरासारखं हसायला किंवा बोलायला किंवा किंचळायला नाही जमत. त्या ठिकाणी जितकं बोलायला पाहिजे तेवढं दोघांमध्ये एकमेकांमध्ये संवाद झाला. मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी होतो, दोघे एकमेकांशी बोलले. मुख्यमंत्र्यांनी जाताना एकनाथ शिंदे यांना सांगितलं मी कुठं चाललोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी सुद्धा त्यांना हो बोललं, हसले आणि गेले. हे जे दिसतंय आपल्याला तसं नाही, कारण मी त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी होतो, त्यामुळं मी हे ठामपणे सांगू शकतो की त्यांच्यामध्ये असं अबोला असं काही नाहीये. अबोला म्हणाले काय कॉलेजचे मुलं नाहीत किंवा शाळेचे मुलं नाहीत, ते मोठ्या मोठ्या पक्षाचे, राज्याचे मोठे मोठे नेते आहेत. आता ते प्रत्येक ठिकाणी बोललंच पाहिजे असं नाही, जितकं बोलायला पाहिजे तेवढं त्या ठिकाणी ते बोलतायत.
नाही, माध्यमांचं तेच म्हणणं आहे की जो दिलखुलासपणा असायला पाहिजे किंवा जे दोन मोठे नेते आहेत ते जसं एकमेकांशी बोलताना ज्या पद्धतीचे एक्सप्रेशन्स असतात ते दिसून येत नाहीयेत.
हे एक वर्षाच्या पूर्वीच सांगितले devendra fadnavis यांचं. एकनाथ शिंदेचा चेहराच गंभीर आहे. मी अतिशय कमी वेळेस एकनाथ शिंदेना हसताना पाहिले असं मुख्यमंत्र्यांनी पाहिले आणि सगळ्यांना माहिती आहे की एकनाथ शिंदे कधी हसत नाही, ते असं फक्त दाढीवरून हात फिरत असतात, तेवढं त्यांचं ते एक स्वभाव आहे. बाकी त्यांचं फारसं काय असं प्रत्येक वेळेस हसतील बोलतील असं त्यांचं काही नाहीये. त्यामुळे आपण त्यांच्या बॉडी लँग्वेज रीड करत आपण बसण्याला काही अर्थ नाहीये, कारण प्रत्यक्षामध्ये मी बघितलं की ते दोघांनी एकमेकांशी बोललं, जे काय कुठं जायचंय काय जायचंय ते एकमेकांना सांगितलेलं आहे.
मध्यंतरी एक मुलाखत झाली होती एक्सप्रेस अड्डामध्ये आणि आम्ही आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बऱ्याच वेळेला उल्लेख पण करत असतो की devendra fadnavis प्रश्न विचारला होता की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यापैकी चांगला संवाद कोण साधतं, तर त्याच्यावरती दोघंही चांगले संवाद साधत नाहीत असं devendra fadnavis म्हणाले होते.
कारण मुख्यमंत्र्यांना दोघांचं बॅलन्सिंग करायचं ना. आता दादा चांगले संवाद साधतात म्हणल्यानंतर लोक बोलले असते की नाही ना दादांची बाजू घेतली, शिंदे चांगले संवाद साधतात म्हणल्यानंतर मग लोक बोलले ते शिंदेची बाजू घेतली. मग त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं असते दोघं बी संवादात चांगले असं बोलले असते, पण त्यांनी सांगताना सांगितले की दोघं बी संवादामध्ये कमी आहेत पण कामात जास्त आहेत, काम चांगलं करतात, असं पद्धतीने त्या ठिकाणी <laughs> उत्तर सर्वांसर्व नाही, ते बोलले की एक आपल्याला अजित पवारांचं माहितीच आहे, ते रोखठोक आहेत, ते बोलतात कमी आणि काम करतात जास्त, आणि शिंदेचं पण तसंच आहे.
अच्छा, सारवासारव करण्यास. हो.
तो त्याचा कॉन्टेक्स्ट होता, त्या प्रश्नाचा कॉन्टेक्स्ट आणि उत्तरांचा कॉन्टेक्स्ट त्या पद्धतीने होता.
किती विचित्र कॉम्बिनेशन्स आहेत बघा. शिंदे सेनेच्या विरोधात लढणारे नेतेच उबाठाचे किंवा इतर पक्षातले नेते आज भाजपामध्ये आहेत. मग तुम्ही म्हणताय की सगळ्यांचं खूप चांगलं चाललेलं आहे, तर हे का आहेत, म्हणजे भाजपामध्ये का आहेत असे नेते?
राज्य सरकारमध्ये मंत्रिमंडळ म्हणून मोठे नेते म्हणून चांगलं सुरू आहे, याच्यात तर काही वाद नाहीये. पण स्थानिक लेवलवर ज्यावेळेस पक्ष ज्यावेळेस खाली खाली उतरत जातो त्यावेळेस त्या त्या जिल्ह्यातली त्या त्या पक्षाची कार्यकारिणी काम करत असते. उदाहरण तुम्ही आता सांगताय की संजय शिरसाट सामाजिक न्यायमंत्री शिवसेनेचे, त्यांच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून लढले राजू शिंदे, ते आता भाजपमध्ये आले.
बरोबर.
ते मूळचे भाजपचेच होते, ते काही कारणास्तव भाजपच्या बाजूने भाजपपासून दूर गेलेले, आत्ता भाजपमध्ये आलेत. याचा अर्थ असा नाही की त्या ठिकाणी त्यांचं द्वंद्व सुरू आहे. पण भाजपला पण अधिकार आहे ना, ज्या ठिकाणी एकनाथ शिंदेचे आमदार आहेत त्या ठिकाणी भाजपचं पण पक्ष आहे, भाजपच्या पण पक्षाचं अस्तित्व दाखवायचं आहे. त्यासाठी त्याने एका ठिकाणी नाही, अनेक ठिकाणी झालंय. अद्वय हिरे जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे होते, दादा भुसेंच्या विरोधामध्ये लढलेले, तिसऱ्या क्रमांकात त्यांनी मतं घेतलेले, ते सुद्धा आता भाजपमध्ये आलेत.
नाशिक, हा.
जालन्याचं उदाहरण घेऊया आपण, अर्जुन खोतकर एकनाथ शिंदेचे शिवसेनेचे चांगले नेते, त्यांच्या विरोधामध्ये लढलेले काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल, ते सुद्धा आता भाजपमध्ये आहेत. आपले शंभूराज देसाई त्यांच्या विरोधातले लढणारे नेते पाटणकर, ते आता भाजपमध्ये. तर असे अनेक उदाहरण आहेत जे एकनाथ शिंदेचे ज्या ठिकाणी आमदार आहेत त्या ठिकाणी भाजप आपला पक्ष वाढीसाठी प्रयत्न करतात आणि त्या ठिकाणी आपला नेता उभा करतायत. यात वावगं काय नाही. जसं शतप्रसिद्ध जसं भाजपचं आहे तसं भाजपला आपला पक्ष वाढवायचा अधिकार आहे. तसं ज्या ठिकाणी भाजपचे आमदार आहेत त्या ठिकाणी सुद्धा एकनाथ शिंदेचे जिल्हाध्यक्ष असणारच झाले, एकनाथ शिंदेचे नेते असणार झाले.
बरोबर.
त्यांची आपण यासाठी चर्चा करत नाही की हे नाव मोठे नाही आहेत, पण त्या ठिकाणी त्यांची शिवसेनेची कार्यकारिणी तर असणारच आहे ना, शिवसेनेचा पक्ष तिथे असणारच आहे. भाजपचा जरी आमदार असला तरी शिवसेना त्यांचे काम करत असते, भाजप त्यांचे काम करत असते. हे याच्यामध्ये याचं एकदम गजब नाहीये, आपापला पक्ष आपापल्या पद्धतीने काम करत असतो.
नाही, पण आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो पक्ष आहे तो पक्ष फोडून एकनाथ शिंदे बाहेर पडले असा त्या उद्धव ठाकरेंच्या सेनेचा आरोप आहे. मग आता त्यांच्याबरोबर जे काही झालं, उद्धव ठाकरेंबरोबर जे काही झालं तेच उद्या एकनाथ शिंदेबरोबर होईल असं या सेनेचे लोक म्हणतायत, म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे लोक म्हणतायत.
आता विषय असा आहे की भाजप हे म्हणत नाही की आम्ही पक्ष फोडलाय. भाजप म्हणतो की त्यांच्याच पक्षामधले, त्यांच्याच नेतृत्वावर, त्यांच्याच आमदारांना, नेत्यांना विश्वास नव्हता, त्यांना मजबूर केलं गेलं.
हम्म.
उद्धव ठाकरेंनी आदित्यला पुढं केलं, सर्वच मंत्र्यांच्या खात्यांवरती त्यांनी सुपर सीएम म्हणून त्यांनी लक्ष ठेवायला लावलं. ह्या सगळ्या अनेक गोष्टी त्या त्या वेळेस झाल्या, त्या त्यावेळेस त्या लोकांनी सांगितलं.
हम्म.
आता पुन्हा एकनाथ शिंदेकडे असलेली शिवसेना फुटेल का हे तर येणारा काळ सांगेल. कारण ज्या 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 वेळेस आपल्या नेतृत्वावर विश्वास नसतो त्यावेळेस एखादा नेता, एखादा आमदार दुसरा नेतृत्व शोधत असतो. तर तशी काही परिस्थिती आत्ता तरी सध्या दिसत नाहीये.
हम्म.
जरी हे माध्यमामध्ये चर्चा होत असले, उदय सामंताचं लोक नाव घेतात की ते गट फोडतील वगैरे, आता सध्या नजीकच्या काळात तरी दिसत नाही, कारण निवडणुकाच नाहीत ना, अजून 4 वर्ष निवडणुका पुढे आहेत, येणारा काळ ते सांगेल.
बरं, बरोबर. हम्म. बिहारचा एक आत्ता निकाल लागला, नितीश कुमार आणि भाजप यांच्यामध्ये जागांचा जो डिफरन्स आहे तो खूप कमी होता, पण तुलनेने भाजपच्या जागा जास्त होत्या, तरी सुद्धा मुख्यमंत्री नितीश कुमार झाले.
ओके,
आता तर्क असे लावले जात आहेत की बाबा तिकडे जर समजा नितीश कुमार कमी जागा असून सुद्धा भाजप त्यांना मुख्यमंत्री पद देऊ शकतं, तर महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंना ते का नाही मिळू शकत?
नाही, मी आता सांगितलं ना, 2029 पर्यंतची सीट बुक आहे.
नाही, प्रश्न तोच आहे की जर आता निकाल लागलेत कारण जेडीयू हा तिथला मोठा पक्ष आहे, नितीश कुमारांचा चांगला प्रभाव आहे तिकडे, त्यामुळे त्यांना करायला लागलं.
2029 हा
एकनाथ शिंदेचा किती प्रभाव आहे हे आपण बघितलंय आणि आपण बघतो आहोत सध्या.
बरोबर. पण बघा, नितीश कुमार आणि एकनाथ शिंदे यांची तुलना करू शकत नाही. नितीश कुमार जवळपास 10 वेळेस बिहार राज्याचे मुख्यमंत्री झालेत.
हो.
2002 पासून अनेक वेळेस त्या ठिकाणी मुख्यमंत्री झालेत. केंद्रामध्ये मंत्रिपद त्यांनी सांभाळलंय. त्यांचं स्वतःचा पक्ष आहे. त्यांच्या पक्षाकडे आता लोक थोडंसं संपलं म्हणून बघत होते, तरीही त्यांनी जवळपास 84-85 जागा निवडून आणलेत. भाजपच्या बरोबरीने, भाजपच्या ताकदीने त्यांनी त्या ठिकाणी लढलं. आणि नितीश कुमार हे देशव्यापी चेहरा आहे.
बरोबर.
आणि तुलनेनं भाजपचे नेते बिहारमध्ये, जसं महाराष्ट्रामध्ये devendra fadnavis नेतृत्व आहे, तसं बिहारमध्ये असा नेता नाहीये.
चेहरा नाहीये त्यांच्याकडे कुठला.
होते सुशील मोदी, त्यांचं निधन झालं. त्यांच्यानंतर एक दुसरी नेक्स्ट जनरेशन म्हणून भाजपकडे जी तयार होते ती अजून त्या लेवलपर्यंत आली नाही की स्वतःच्या जीवावर स्वतःचा मुख्यमंत्री त्या ठिकाणी बसवतील. बरं, आपण जसं विचार करतो तसं भाजपने केलंय असेल विचार, पण त्यांच्याकडे तसं दिसतलं नाही. नितीश कुमारांना डावलणं, कारण त्यांचं केंद्रामध्ये पण सपोर्ट आहे, केंद्रामध्ये पण सत्ता आहे, केंद्रामध्ये त्यांच्या आमदारांचं सहकार्य आहे. जसं आपल्या मागच्या एपिसोडमध्ये मी सांगितलं की निकाल लागले त्यावेळेस मी सांगितलं होतं की नितीश कुमारांना भाजप मुख्यमंत्री करणार आहे, कारण त्यांची नाराजी केंद्र सरकारला परवडणार नाही, कारण त्यांचे खासदार आहेत, त्यामुळं ते तसं झालंय. आणि शिंदेची नाराजी भाजपला परवडणार नाही असं सध्या परिस्थिती नाहीये, कारण भाजपकडे अजितदादा आहेत.
बरोबर.
शिंदेंना करावं मुख्यमंत्री तर अजितदादांनी का करू नये? अजितदादा पण म्हणतील ना मी पण तुमच्यासोबत आहे म्हणून.
नाही, कारण तिघही जण तसे मुख्यमंत्री पदाच्याच शर्यतीमधले लोक आहेत. आता त्याच्यामध्ये बाजी मारलेली आहे devendra fadnavisanनी, पण छोट्या मोठ्या प्रमाणात कुरघोड्या या सुरूच असतात. पण तुम्ही आत्ता जे म्हटलात की eknath shinde नाराज नाहीयेत किंवा नाराज असले तरी त्यांचा काही फारसा हे नाही. आता त्यांचे नेते बघा, शहाजी बापू पाटलांनी आता काल परवाच एक विधान केलं, त्यांनी थेट devendra fadnavisanवरती टीका केली आहे. परत आता जी काही मीटिंग झाली आता कॅबिनेटची, त्याच्यामध्ये शिंदेचे मंत्री आलेले नाहीत.
मी सांग, तेच शहाजी बापू आहेत जे सरकार ज्यावेळेस महाविकास आघाडीचं पडलं, शहाजी बापू सुरत वाटे गुवाहाटीला गेले, एका त्यांच्या कार्यकर्त्याला फोन केलं, कार्यकर्त्याला सांगत होते devendra fadnavis मुख्यमंत्री होतील, eknath shinde आपले उपमुख्यमंत्री होतील, devendra fadnavis यांचं नेतृत्व चांगलं आहे. ज्यावेळेस ते चांगलं म्हणत होते, आता वाईट यासाठी म्हणतात की बघा, प्रत्येक पक्षाला वाटतं की आपले कार्यकर्ते, आपले नेते त्यांना संधी मिळाली पाहिजे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये नगर परिषद, नगरपालिका यांच्या निवडणुका आहेत. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि महापालिकेच्या निवडणुका आहेत. तर त्या संदर्भामधलं तो त्या ठिकाणी मत होतं. तालुक्यामध्ये त्यांच्या शिवसेनेला भाजपने त्या ठिकाणी डावललं किंवा भाजप त्या ठिकाणी सपोर्ट करत नाही, त्या उद्वेगानं, त्या आवेशानं त्या ठिकाणी शहाजी बापू पाटील बोलले. पण एकंदरीत devendra fadnavis वाईट आहे असं त्यांनी बोललेलं नाहीये, पण पक्ष म्हणून त्यांच्या तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं अलायन्स म्हणून सपोर्ट मिळाला पाहिजे तसं त्यांना सपोर्ट मिळत नाहीये, म्हणून त्यांची ती भाषा आहे.
कारण ते आपापल्या पक्षाच्या वाढीसाठी प्रत्येक नेते आपापले प्रयत्न करत आहेत, तो प्रयत्नाचा तो भाग आहे.
महायुतीमध्ये हे सगळं चालू आहे, आपण बघतो आहोत रोज कुठला ना कुठला नेता काही ना काहीतरी बोलतोय आणि मग ते त्यांच्यात ताळमेळ नाही हे दिसून येतंय. हे म्हणजे महायुतीमधलं आहे, हा, हे सत्तेतल्या पक्षांचं आहे. दुसरीकडे महाविकास आघाडी तर त्याच्यापेक्षा भयंकर परिस्थिती आहे.
महाविकास आघाडीच नाहीये अर्थात, म्हणजे काय म्हणू आता महाविकास आघाडी नाहीच आहे असंच एकंदरीत आपण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे.
हा, ऍक्च्युली महाविकास आघाडी आहे का नाही हे पण विचारायला पाहिजे. हम्म.
कारण काँग्रेसने एकला चलोचा नारा दिलेला आहे, महापालिकेमध्ये सुद्धा काँग्रेस एकटे चालणार आहे आणि इतर ठिकाणी सुद्धा काँग्रेस ही वेगळीच लढत आहे आणि त्यांना त्या पद्धतीनं नेत्यांनी इन्स्ट्रक्शन्स दिलेले सुद्धा आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
विशेष म्हणजे आता जवळपास 246 250च्या आसपास नगरपालिका नगर परिषदांच्या निवडणूक आहेत आणि तुलनेने 2019च्या पूर्वीच्या तुलनेने आता शिवसेनेच्या नगरसेवक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे मुस्लिम थोडंसं वाढत गेलेले आहेत. बऱ्याच
हा, मला तो प्रश्न विचारायचाच होता की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आता मुस्लिम उमेदवार जास्त दिलेत, म्हणजे एक प्रकारे आपल्याच सहकारी पक्षाला काँग्रेसला चॅलेंज दिले त्यांनी.
नाही, आता हे तर उघड सत्य आहे की काँग्रेसचे हे पारंपरिक मतदार हे मुस्लिम आहे आणि त्याच मुस्लिम मतदारांना अट्रॅक्ट करण्यासाठी 2019 नंतर जी शिवसेनेने भूमिका बदलली, आता बहुतांश तुलनेने म्हणतो, म्हणजे आता नंबर एक्झॅक्टली आपल्याला सांगता येणार नाही, पण 2019च्या पूर्वीच्या तुलनेने आता बऱ्याच ठिकाणी नगरसेवक असतील नगराध्यक्ष पदाचे मुस्लिम उमेदवार शिवसेनेच्या मशाल चिन्हावर थांबलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळं असं वाटतं आता याची चिंता काँग्रेसने केलं पाहिजे की आपला पारंपरिक मतदार, आपले पारंपरिक समर्थक शिवसेनेकडे जात आहेत, तर काँग्रेसपेक्षा शिवसेनेवरती मुस्लिम मतदारांचा विश्वास या ठिकाणी थोडासा वाढलेला दिसतोय, थोडासा अधिकच दिसतोय.
हम्म.
त्यामुळे आता काँग्रेसच्या राज्यातल्या नेत्यांनी त्याची चिंता करावी की आपला पारंपरिक मतदारावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने डल्ला तर मारत नाही ना, ते कसं थांबवायचं हे आता काँग्रेसच्या नेत्यांनी विचार करायची आवश्यकता आहे.
हम्म. पण काही काही खूप गमतीदार गोष्टी घडतायत, घडामोडी घडतायत. आता हे काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना हे एकमेकांच्या विरोधात आले इनडायरेक्टली मुस्लिम उमेदवार देऊन, हा तर प्रकार आहेच आहे. पण एक अजून गमतीदार गोष्ट म्हणजे कोकणामध्ये निलेश राणे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना, म्हणजे ह्या दोन्ही शिवसेना ज्या ऍक्च्युली खूप विरोधात आहेत त्या सुद्धा काही काही ठिकाणी एकत्र आल्यात अशा बातम्या आहेत.
सर्वात आश्चर्याची गोष्ट ते झालेत आता निलेश राणे आणि नितेश राणे, नितेश राणे भाजपमध्ये आहेत, निलेश राणे सेनेमध्ये आहेत.
हा, हे पण विरोधात आलेत.
आता निलेश राणे सेनेच्या उमेदवाराचा प्रचार करतील, नितेश राणे भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करतील.
हम्म.
हा तर मी बोलतोच ना सुरुवातीपासून की प्रत्येक नेता आपापल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय मिळवण्यासाठी काम करतो.
हम्म.
सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट ही झाली की हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यामध्ये विस्तू जात नव्हतं, ते लोक एकत्र आले.
एकत्र आले.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये कुठलेही कॅल्क्युलेशन, कुठलेही परम्युटेशन त्या ठिकाणी झालेले आहेत. कोणी कोणासोबत गेलंय आणि कोणी कोणासोबत थांबतोय. उदाहरण द्यायचं झालं, उदगीर नगर परिषदेमध्ये शिवसेनेचा उमेदवार, शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात थांबलाय. तिथे MIMचं पण कॅन्डिडेट आहे, तिथे काँग्रेसचं पण कॅन्डिडेट. म्हणजे बरेच ठिकाणी महायुती, महाविकास आघाडी हे कॉम्बिनेशन उरलेलंच नाहीये. सगळे आपापले ताकदी त्या ठिकाणी आजमावत आहेत.
आणि तिथेच त्याच एरियामध्ये काहीतरी वंचित आणि काँग्रेस हे सुद्धा एकत्र येत आहेत. अशा बातम्या.
हा, सगळे मी काय म्हणतो, काहीही कॉम्बिनेशन होते, काही त्या स्थानिक लेवलवर ज्यांची ताकद जास्त आहे, ज्यांची ताकद कमी आहे, आपापल्या पद्धतीनं ते गणित जुळवत आहेत आणि एकत्र येत आहेत.
मिक्स झालंय सगळं.
जसं मागच्या एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलं की नांदेडमध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी चालू आहे, राष्ट्रवादी अजित पवार गट. जसं ठाणेमध्ये भाजप विरुद्ध शिंदे गट सुरू आहे, नवी मुंबईमध्ये भाजप गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे गट सुरू आहे. अशा बऱ्याच ठिकाणी आपल्याला उदाहरण देता येतील की युती आघाडीमधले पक्ष सुद्धा एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. म्हणून आपल्याला सांगता येईल की युतीत कुस्ती सुरू आहे, आघाडीत बिघाडी सुरू आहे.
बरोबर, तुम्ही शब्द अगदी चपखल बसणारेच वापरलेले आहेत. म्हणजे थोडक्यात काय तर फक्त आणि फक्त सत्ता हाच उद्देश आहे, हाच उद्देश आहे थोडक्यात असं वाटतं.
मुख्यमंत्री devendra fadnavis बोलतातच ना की आम्ही राजकारणात आहोत, भजन करायला थोडी आलो आहे, आम्ही भजन नाही करणार, आम्ही राजकारण आहे, निवडणुका लढवणार, निवडणुका जिंकणार, सत्ता स्थापन करणार आणि विकास करणार, असं ते सांगत असतात.
चला बघूया आता नगरपालिका आणि नगरपंचायतींचा निकाल काय लागतो, म्हणजे निवडणुका कशा होतात, त्यानंतर निकाल काय लागतो त्याच्यावरती लक्ष असेल. आणि त्याच्यानंतर परत महिनाभराच्या अंतराने कदाचित महानगरपालिकांच्या निवडणुका सुद्धा लागतील. त्यामध्ये कोणाकोणाचे कॉम्बिनेशन्स आपल्याला बघायला मिळतील, कुठल्या आघाड्या कुठल्या युत्या येतील आणि त्या टिकतील आणि लोक त्यांना, मतदार कसे त्यांना प्रतिसाद देतात हे आपल्याला बघायला लागेल. आज इथं आलात आणि सविस्तर विश्लेषण केलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आजच्या या एपिसोडमध्ये आपण इथंच थांबणार आहोत, पण नेहमीची आठवण, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. या व्हिडिओमध्ये इतकंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.